सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यक्तिमत्वाची सुकन्या अपूर्वाताई या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे आणि आपण लगेचच पुढील सर्व कार्यक्रमाचा या ठिकाणी आता लवकरच सुरुवात करणार आहोत. गणेश आडीवरेकर मित्र मंडळ आणि कार्यक्रम कसा सुरू होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी ज्या नेत्यांचं आगमन झालेलं आहे, पुन्हा एकदा मी आपल्यासाठी त्यांची ओळख करून देतो. सन्माननीय अपूर्वाताई सामंत या ठिकाणी या ठिकाणी युवा सेनेचे तालुका प्रमुख सुनील गुरव यांचंही आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. या शुभप्रसंगी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना नतमस्तक होऊन या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात या ठिकाणी संपन्न झालेली आहे. यानंतर मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं मी विनंती करतो. सर्वच आपल्या कार्यकर्त्यांना व्यासपीठाच्या उजव्या बाजूला माझ्या मागे कृपया येऊन थांबायचे. जोरदार टाळ्या वाजवून संदेश आंग्रे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. ते पण ते ते पण ते धन्यवाद आंग्रे साहेब, आपण या व्यस्त कार्यक्रमामध्ये आमच्या उद्घाटन आवर्जून उपस्थित झालात साहेब आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत, आपले धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवून आपण साहेबांचं स्वागत करूया. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. अशफाक हजू या गावचं, या राजापूर तालुक्याचं एक असं नेतृत्व ज्याचा संपर्क थेट जनतेशी आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमाला सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करूया. धन्यवाद साहेब. यानंतर सिंधुदुर्गातून आलेले आणि राजापूर विधानसभामध्ये ज्यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिलं ते सन्माननीय संदेश पटेल आमचे मार्गदर्शक यांचं स्वागत प्रल्हाद नारकर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हे या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि या कार्यक्रमाच्या आयोजकांच्या वतीनं त्यांना ही जबाबदारी दिली, ती त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली. ते प्रल्हाद नारकर, आडवली विभाग उपविभाग प्रमुख संदेशजी पटेल यांचं स्वागत करतायत. धन्यवाद साहेब. यानंतर सिंधुदुर्ग शिवसेनेचे खजिनदार सन्माननीय भास्करजी राणे यांचं स्वागत प्रवीणजी कानडे, या कार्यक्रमाचे दुसरे स्वागत अध्यक्ष प्रवीणजी कानडे, सरपंच मोरोशी एक उगवतं नेतृत्व हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर सरपंच हसोळ सन्माननीय, यानंतर आयोजक साळवी या दोघांनी या ठिकाणी अपूर्वताईंना सन्मानित करावं. धन्यवाद ताई, आपण व्यस्त कार्यक्रमामध्ये या आमच्या आजच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात, धन्यवाद. यानंतर अरे थांबते. हो हो यानंतर सन्माननीय सुनील गुरव, युवा सेना तालुका प्रमुख उपस्थित आहेत. धन्यवाद. यानंतर दीपक पाटकर, मालवणचे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचाही सन्मान होतोय. भरत लाड या विभागातील एक अतिशय मोठं नाव, ज्यांच्या डॅशिंग नेतृत्व, ज्यांच्या नावावर या ठिकाणी विविध ग्रामपंचायत विभाग या ठिकाणी कार्यरत आहेत, ते भरत लाड विधानसभेमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावली, आपलंही स्वागत आहे, सन्मान होतोय. या ठिकाणी मालवणचे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान प्रल्हाद नारकर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
लिंगेश्वर गाडी मालक संपर्क साधा. लिंगेश्वर रवळनाथ कणकवली.
हो हा हा या ठिकाणी स्वागत समारंभासाठी विजय बाने या ठिकाणी रविकिरण या कंपनीचे अध्यक्ष विजय बाने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही स्वागत सन्मान नाना तोरगावकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या स्वागताच्या सोहळ्याचा या ठिकाणी आपण सर्वांनी आस्वाद घेतल्यानंतर मान्यवरांना विनंती करतो, आशाताईंचा हृदय सत्कार आणि सुस्वागतम या ठिकाणी या व्यासपीठावर आपण करावं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. यानंतर सन्मान्य पराग साहेबांचाही या ठिकाणी स्वागत सत्कार होतोय. मी गणेश आडीवरेकर भाऊंना विनंती करतो, आपण पराग साहेबांचे सन्मान्य कपाळे साहेब यांचा सन्मान, सदाभाऊ खोत आमदार यांचे स्वीय सहाय्यक आणि या मायभूमीचे ग्रामस्थ. धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतो सन्मान्य तालुका.
गणेश आडीवरेकर मित्रमंडळाच्या वतीने आज इथे बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरोखरच गणेशजींना धन्यवाद द्यायला पाहिजे. या राजापूर तालुक्यामध्ये आमचं लाडकं नेतृत्व आदरणीय किरणजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे भव्य दिव्य असा हा स्पर्धेचा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि आमच्या नेतृत्वाला शोभेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज इथे दिसतो आहे. बऱ्याच जणांना हौशी आहेत की ज्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांच्या या स्पर्धेमध्ये त्यांना एक संधी उपलब्ध करून देण्याचे काम गणेशजी आणि त्यांच्या मित्रमंडळाने केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि गणेशजींनाही शुभेच्छा देतो. आजच्या या वाढदिवस आदरणीय भैया साहेब म्हणजे आपले आदरणीय आमदार किरणजी सामंत साहेब यांनाही या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि पूर्ण या स्पर्धेमध्ये जे जे बैलगाडी स्पर्धामध्ये सहभागी झालेले झालेले स्पर्धक आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण राजकारणात टिकू शकलो, पुढे झालो. नगरसेवक, ग्रामपंचायत पासून नगरसेवक, महापौर, आमदार आणि खासदार, मंत्री अशा पद्धतीचे मान सन्मान घेऊन बरीच लोक या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मोठी झाले. ते आपले सर्वांचे सन्माननीय श्रद्धास्थान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज या कोकण भूमीमध्ये पहिल्यांदाच किरण भैया सावंत आमदार झाले ह्याचा आनंद तर आम्हाला तर आहेच, पण त्याच्यापेक्षा तुम्हाला दस पटीने असावा असं मला वाटतं. कारण आज त्यांच्या माध्यमातून, कारण मी पण कोकणातलीच, बैलगाडा शर्यत कधी मी अशी ऐकली नव्हती, रायगडात ऐकली होती, परंतु रत्नागिरी किंवा कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, तळ कोकणामध्ये मी ऐकली नव्हती, ती आज बघायला मिळते.
सखाराम रामचंद्र गांगर या पुढे. रुपेश सत्यवान वारंग, नित्या सुकांत.
त्याच्याबद्दल मी मुंबईहून खास इकडे येऊन हा सगळा म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, ते गणेश भाऊ आडीवरेकर त्यांना मी खरंच मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करते, कारण त्यांच्यामुळे आम्ही आज इकडे येऊ शकलो. कारण राजापुरामध्ये यायचं म्हटलं तर एकच गोठण्यामध्ये माझी मावशी राहते, विचारांना दिलेली आहे, नाहीतर मग आपली राजापूरची गंगा आली की यायचं. पण आज एक आगळा वेगळा असा कार्यक्रम अनुभवायला मिळतोय. त्याबरोबरच भैयांची मुलगी आज एवढी सुशिक्षित सी ए असताना सुद्धा ती पूर्ण ऍक्टिव्हली काम करते. तर अशाच युवक युवतींची आपल्याला गरज आहे, कारण पुढचं भविष्य ते आहे. तसंच सर्व सन्मान्य व्यासपीठ आपल्याला सुद्धा नमस्कार करून आज आपण इथे आमंत्रित केलं आणि खरंच हे वेगळा कार्यक्रम बघण्यासाठी आम्हाला, कारण मुंबईमध्ये तर एवढी गडबड असते, एकमेकांना म्हणजे स्वतःच्या घरातल्या नातेवाईकांना सुद्धा भेटायला वेळ नसतो, पण तरी सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने वेगवेगळे कार्यक्रम पुढेही होणार आहेत, आताही होतील आणि पुढचं पाच वर्ष नाही अशी पन्नास वर्ष आपल्या शिंदे साहेबांच्या त्यांच्या अंडरमध्ये आपण राहून असेच आपले आमदार खासदार निवडून यावेत आणि लवकरात लवकर पश्चिम महाराष्ट्रासारखा कोकणाचा सुद्धा विकास होऊ दे अशीच मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करते. मला बोलवल्याबद्दल संपूर्ण टीमचं आणि सगळे जे कार्यकर्ते त्यांच्याशिवाय काय काम होऊ शकत नाही, कारण मूठ एकत्र आली तरच काम होऊ शकतं. तुमचंही मला माहिती आहे गेल्या दोन महिन्यापासून तुमचं हे काम चालू आहे, तुमचंही मनापासून खूप आभार मानते आणि आपल्या सगळ्यांचे मी आभार मानून पुन्हा जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम होतील महिलांच्या बाबतीमध्ये वगैरे सहकार क्षेत्रामध्ये आपला हातखंडा आहे त्यावेळेला सुद्धा नक्कीच इकडच्या महिला सक्षमीकरणासाठी जो एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो करण्यासाठी आम्ही नक्कीच येऊ.
खाडी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, याबद्दल आपले आभार.
Hello hello hello
धन्यवाद साहेब.
hello hello.
जिल्हा प्रमुखांनी त्यांना दिलेला आहे.
Abhishek Pendkalkar
धन्यवाद. यानंतर
Pendkalkar
संस्कार पोटले, दुसरी मानाची गाडी संस्कार पोटले Jambhavli, सन्मान्य गणेश आडीवरेकर यांना विनंती करतो, जे बक्षीस आहे त्यांना प्रदान करायचं आहे.
Chandrakant Panchal Ghare.
धन्यवाद साहेब.
हॅलो. वरदान बादल, सिद्धेश्वर वरदान बादल. एकच चिठी काढायची. नंबर दाखवा इकडे. पंचावन्न, सिद्धेश्वर बादल पंचावन्न. तिथे आपले व्यवस्थित आले. धनी कोण? आंबे किशोर. किती? सुकांचं घ्या, टाकून द्या. हा, त्याला सेहेचाळीस टाकून द्या.
ठिकाणी आलेले आहेत त्यांचाही स्वागत सत्कार हो त्या ठिकाणी होतोय. धन्यवाद साहेब.
रिकामी नाही.
आपल्या संघटनेतील अजूनही कोणी जर उपस्थित असतील.
श्री श्री गणेश आडीवरेकर मित्र मंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा सन्माननीय.
आबा आडिवलीकर यांचं आगमन या ठिकाणी झालं. त्यांचं महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
राहुल शिंदे, लाल्या शेठ यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं सुद्धा कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
हॅलो, एक चौदा एक्याण्णव, एक चौदा एक्याण्णव.
आता गाडी पळाली फातिमा थोरगे यांचा सास पळाला. आता गाडी पळाली नितीन मधुकर देसाई पालीकरांचा घुंगरू आणि त्याच्यासोबत बाबू शेलार शेलारवाडीकरांचा सुंदर पळाला.
सगळ्यांनाच घरला जाताना प्रत्येकाच्या मनावरती आदिराज्य गाजवलं.
छप्पन्न सेकंदाने एक्केचाळीस पॉईंटची नोंद केली आणि आतापर्यंत पळाल्यामध्ये एक वरती विराज.
मुंबईचे उपविभाग प्रमुख संपर्क अजयजी मंदार राजे साहेब यांचा सत्कार करतील.
आणि शील्ड देऊन त्यांचा सन्मान करतायत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. तृतीय क्रमांक समर्थ महादेव खाडे मोरोची यांना राज्यस्तरीय तृतीय क्रमांक. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय मध्ये द्वितीय क्रमांक जातोय आबासाहेब पाटील सतेगाव शाहूवाडी. आपले द्वितीय क्रमांक आबासाहेब पाटील यांना सन्मानित केलं जात आहे. राज्यस्तरीय भाजप नेते आबासाहेब पाटील यांना सन्मानित केलं जात आहे. ससेगाव शाहूवाडी राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक अशफाकजी हाजू यांच्या हस्ते आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ यांच्या समक्ष आबासाहेब पाटील यांना सन्मानित केलं जात आहे. रोख रक्कम आणि शील्ड देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक, प्रथम, द्वितीय, तृतीय राज्यस्तरीय क्रमांक गाड्या ट्रॅकवर आणायच्या समोर. आजच्या राज्यस्तरीय स्पर्धेमधला प्रथम क्रमांक विनर नितीन मधुकर देसाई पाली. गाडी समोर आणायची. महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा आशाताई महाराष्ट्र राज्याच्या उपनेत्या आशाताई मामेडी यांच्या शुभ हस्ते नितीन मधुकर देसाई पाली राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचे या मैदानाचे विजेते. गाड्या ट्रॅकवर आणायच्या. नितीन मधुकर देसाई पाली रत्नागिरी. राज्यस्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या गाड्या समोर आणायच्या आहेत. व्यासपीठावर जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक शुभम गांगण. शुभम गांगण जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक. आप्पा साळवी यांच्या हस्ते शुभम गांगण यांना सन्मानित केलं जात आहे. शील्ड, रोख आणि सन्मान चिन्ह देऊन शुभम गांगण जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक चे मानकरी शुभम गांगण यांना सन्मानित करतायत आप्पा साळवी. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक स्वयंभू चरवेली रत्नागिरी भरतशेठ लाड हे स्वयंभू चरवेली रत्नागिरी द्वितीय क्रमांक यांना सन्मानित करतील आपले भरतशेठ लाड साहेब. रोख रक्कम, शील्ड आणि सन्मान चिन्ह देऊन स्वयंभू चरवेली रत्नागिरी जिल्हास्तरीय द्वितीय आणि जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक द्वारकानाथ पांडुरंग माने, कुरचुम, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांना सन्मानित करतील सुशांतजी साळुंके साहेब, मुंबई हे द्वारकानाथ पांडुरंग माने यांना सन्मानचिन्ह, रोख रक्कम, शील्ड आणि प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करते द्वारकानाथ पांडुरंग माने.
या ठिकाणी आपण काढलेले आहेत. पाचव्या क्रमांकासाठी या ठिकाणी विजयी होत आहेत नीनू नवलादेवी प्रसन्न कोंडिये, सोळा नंबर गाडी. नीनू सुरेंद्रजी संगरकर यांच्या हस्ते नीनू नवलादेवी प्रसन्न कोंडिये पाचव्या क्रमांकावर तालुकास्तरीय आलेली गाडी त्यांना सन्मानित करतील. गाड्या समोर घेऊन या. विजयी चौथ्या क्रमांक मिळतोय देवी देसूबाई प्रसन्न, देवी देव देसूबाई प्रसन्न चतुर्थ क्रमांक त्यांना सन्मानित करतील पाचलचे सरपंच श्री बाबालालजी फरास हे. त्याचप्रमाणे थोडा बदल झालेला आहे, गायत्रीताई साळवी तळवडे सरपंच हे देवी देसूबाई प्रसन्न यांना सन्मानित करतील. देवी देसूबाई प्रसन्न तळवडे गावच्या सरपंच गायत्रीताई साळवी या देवी देसूबाई प्रसन्न चतुर्थ क्रमांक यांना रोख रक्कम सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करतायत. त्याचप्रमाणे पुढे तृतीय क्रमांक आई महालक्ष्मी उन्हाळे, तृतीय क्रमांक आई महालक्ष्मी उन्हाळे, योगेश चव्हाण आणि अजिंक्य चिले, योगेश चव्हाण अजिंक्य चिले हे आई महालक्ष्मी उन्हाळे या पदकाला तृतीय क्रमांक मिळालेला आहे तालुकास्तरीय, त्याला सन्मानित करते. सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. कणकवली शहर प्रमुख बाळूजी पारकर हे सुकांतजी आणि बाळूजी पारकर हे सुबेल गोविंद बांगडे यांना सन्मानचिन्ह देत आहेत आणि रोख रक्कम आणि त्यांना शील्ड देऊन सन्मानित करत आहे.
आणि आजचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर. आजच्या तालुक्याचा प्रथम क्रमांक जातोय बाळूजी पारकर सर हे श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर प्रथम क्रमांक या विजेत्या गाडीला सन्मानित करत आहेत. रोख रक्कम, शील्ड, सन्मान चिन्ह देऊन श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर. आभार माना.